नमस्कार, दीपा कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला शेवग्याच्या पानांची भाजी कशी बनवायची ती मी आज तुम्हाला दाखवणार आहे. ही बघा शेवग्याची पानं आहेत. चला आपण बघूया. शेवग्याच्या पानाची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य. मी इथं शेवग्याची पानं साफ करून घेतली आहेत, नमकच्या पाण्यामध्ये साफ करून घेतलेले आहेत. त्यानंतर कांदे चिरून घेतलेले आहेत, शेंगदाणे आणि खोबरे भाजून मिक्सरवर बारीक करून घेतलेले आहे. दोन लसूण ठेचून घेतलेले आहे, त्याच्या पाकळ्या, तिखट आहे आणि मीठ आहे. आता आपण शेवग्याच्या पानांची भाजी कशी बनवायची त्याला आपण सुरुवात. आता आपण गॅस ऑन करूया. त्याच्यावर आपण हे पॅन ठेवूया, कढई. त्याच्यानंतर गरम झाला गॅसचा पॅन की आपण त्याच्यामध्ये भाजी टाकूया. ही भाजी स्वच्छ पहिलेच मिठाच्या पाण्यातून धुवून घेतलेली आहे मी. त्याच्यानंतर अर्धा ग्लास त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. थोडीशी भाजी शिजवून घ्यायची. त्याच्यावर झाकण ठेवूया आपण. आता भाजी मस्त पाण्यामध्ये उकळलेली आहे. आपण गॅस बारीक करूया आणि ही भाजी आता काढून घेऊया. ही बघा, 5 मिनिटच ठेवायची, कारण जास्त वेळ उकळते त्याच्यातले जीवनसत्व निघून जातील. मग आता आपण ही भाजी काढून घेऊया ताटामध्ये. आता आपण भाजी काढून घेतलेली आहे. आता आपण परत कढई ठेवूया. कढई तापली की त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकूया. त्याच्यामध्ये कढई तापलेली आहे, त्याच्यामध्ये आपण एक पळी तेल टाकूया. तेल तापला की त्याच्यामध्ये 3 कांदे मी चिरून घेतलेले आहेत, छोटे आहेत, मोठे असतील तर तुम्ही 2च घ्यायचे. त्याच्यामध्ये कांदा टाकूया. कांदा मस्त गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा. गुलाबी रंग आला त्याला की मग नंतर त्याच्यामध्ये आपण दुसरं वर नमक टाकायचं, म्हणजे कांदा लगेच भाजला जातो. कांदा मस्त आपला परतलेला आहे. हे बघा, मस्त कांदा परतलाय. आता आपण त्याच्यामध्ये लसूण ठेचून घेतलेला तो आपण टाकून देऊया. लसूण आणि कांदा जास्त वापरायचा या भाजीला, मग ही भाजी छान लागते. तर थोडा लसूण आपण त्याच्यामध्ये परतून घेऊया. पण ह्याच्यामध्ये ही जी भाजी थोडी शिजवून घेतली होती आपण, ती याच्यामध्ये पाण्यासकट ती भाजी याच्यामध्ये घालूया. ही बघा अशी जास्त वेळ नाही ती वाफवून घ्यायची. जास्त वेळ घेतली की त्यातलं जीवनसत्व निघून जाईल, कारण आपल्या शरीरासाठी खूप भाजी ही पौष्टिक आहे. ते आता आपल्याला 5 मिनिटं झाकण ठेवूया त्याच्यावरती. त्याच्यानंतर आपण मग बाकीचं साहित्य त्याच्यामध्ये टाकून देऊया. त्यावरती झाकण ठेवूया. भाजीला मस्त वाफ आलेली आता आहे बघा. आता आपण थोडंसं नमक टाकूया त्याच्यामध्ये. पहिलेच आपण कांद्यामध्ये थोडं नमक टाकलं होतं, म्हणून आता थोडंसं टाकायचं चवीनुसार. त्याच्यामध्ये तिखट टाकूया. तिखट तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही टाका. मग आपण भाजी अजून एकदा त्याच्यावरती झाकण ठेवूया, म्हणजे मीठ आणि तिखट आपलं चांगलं त्या भाजीला लागेल.
तिखट मीठ छान लागलेलं आहे. आता आपण थोडा गॅस बारीक करूया. तर आपण हे शेंगदाणे आणि खोबरे भाजून बारीक केलं होतं ते आपण थोडं टाकूया त्याच्यावरती. मस्त भाजीला झाकण ठेवूया आता. आणि ती वाफवायची, म्हणजे तिखट मीठ जे काही आपण टाकले त्याच्यामध्ये ते मस्त भाजीला लागेल आणि भाजीला चव पण येईल छान. आता आपण भाजी तयार झालेली आहे. हे बघा, भाजी मस्त झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. भाजी प्लेटमध्ये काढून घेते. शेवग्याच्या पानांची भाजी तयार झालेली आहे. आपण बघू शकतो, गुणकारी आहे, आपल्या शरीरासाठी औषधी आहे. तुम्ही ट्राय करा आणि खाऊन बघा आणि मला नक्की सांगा.